नमस्कार दादा ताईंनो, तर आज आपण Panipuri बनवणार आहेत घरच्या घरी. तर मी तुम्हाला पाणीपुरीचं साहित्य दाखवते. मी चिंच घेतली आहे, गूळ घेतला आहे थोडा, कोथमीर, मिरच्या, हिरवी मिरची, थोडीशी अद्रक आणि 5 बटाटे उकडून घेणार आहे आणि एक Panipuri मसाला, थोडंसं काळं मीठ वापरणार आहे. पुऱ्या तर रेडीमेडच पॅकेट घेतलेलं आहे आपण, एक लिंबू घेतलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी चिंच ना भिजून घेतली नाही, तर मग गरम पाण्यात टाकते मी. 2-3 मिनटं गरम पाण्यात उकळून घेते, मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. पुऱ्या रेडीमेड घेतल्या आहेत, मी बनवले नाही. तुम्हाला जर पाहिजे असतील घरी कशा बनवायच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला रेसिपी देईन. तर आपली Panipuri तयार झाली आहे. 4-5 आलू मी हे करून घेतले, 5 आलू, थोडीशी कोथमीर कांदा कापून घेतलाय. ती हिरवी मिरची दाखवली तुम्हाला, जेवढं पाहिजे तेवढं पाणी घेऊ शकता. अर्धा लिंबू, एक लिंबू पिळून घ्या, चिंच गुळाचं पाणी. तर आपली Panipuri तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त असं भरून घ्या, थोडासा कांदा कोथिंबीर घ्या. एकदम Tasty.